तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर राज्यातील अशा लाडक्या बहिणी की ज्यांनी अजूनही ई के वाय सी पूर्ण केलेली नाही त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे. कारण ई के वाय सी करण्यासाठी आता अंतिम तारीख ही जाहीर करण्यात आलेली आहे आणि या तारखेविषयीची माहिती ही महिला व बालविकास मंत्री यांनी अधिकृतपणे पोस्ट करत दिलेली आहे. आणि त्यामधून आपण पाहणार आहोत देण्यात आलेली तारीख म्हणजे शेवटची तारीख ही काय आहे याविषयीची माहिती. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हे आहे त्यांचं अधिकृत अकाउंट की ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत श्री अदितीजी तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. तर काय दिलेली आहे माहिती आणि कोणती आहे ती तारीख याविषयीची माहिती आपण इथून पाहूया. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळवण्यासाठी ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता आणण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली. त्यानंतर त्यामध्ये काय निर्णय आलेला आहे तो आपण पाहूया. तर दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध आहे. या दोन महिन्याचा यासाठी दोन महिन्याचा कालावधी हा देण्यात आलेला असून आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी ही प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. पण अद्यापही उर्वरित लाभार्थी भगिनींनी अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वीच ही ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करावी अशा प्रकारचं आव्हान हे त्यांनी केलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामधूनच त्यांनी ही डेट देखील सांगण्यात आलेली आहे की शेवटची डेट ई के वाय सी करण्याची कोणती आहे आणि ती डेट आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तुम्हाला अठरा नोव्हेंबरपर्यंतच आता मुदत क-, देण्यात आलेली आहे ई के वाय सी करण्यासाठी. लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी जर तुम्ही अजूनही केलेली नसेल तर तुम्ही दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या आधीच ही ई के वाय सी करा, अन्यथा तुमचा लाभ हा बंद करण्यात येईल अशा प्रकारची देखील माहिती यामधून समोर येते. कारण ई के वाय सी करण्याचं धोरणच ते आहे की ज्या ज्या लाडक्या बहिणीची ई के वाय सी होणार आहे त्यांना इथून पुढचे सुरळीत हप्ते हे सुरूच राहणार आहेत. त्यामुळे तुम्ही देखील आतापर्यंत जर ई के वाय सी केलेली नसेल तर Ladki Bahin dot Maharashtra dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तुमची ला ई के वाय सी ही पूर्ण करू शकता. आणि ई के वाय सी करण्याची पद्धत ही देखील खूप सोपी आहे आणि या वेबसाईटवर काम करण्यात आलेलं असून यावर आता कामकाज हे देखील सुरळीत करण्यात आलेलं आहे. ओ टी पी देखील, अ, खूप जलद गतीने सेंड होत आहे आणि पुढील प्रक्रिया पुढील पेज देखील एकदम व्यवस्थितपणे ओपन होत आहेत. त्यामुळे तुम्ही देखील तुमची ई के वाय सी ही, अ, लवकरात लवकर पूर्ण करा. तर ही होती शेवटच्या तारखेविषयीची माहिती. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत.